नमस्कार, मी सुरेंद्र खर्डे, माजी अध्यक्ष, कोल्हार भगवतीपूर देवालय ट्रस्ट. येत्या तीन तारखेपासून शारदीय नवरात्र महोत्सवाला सुरुवात होत आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकमेव असलेलं साडेतीन शक्तिपीठ एकत्रित असलेलं देवस्थान म्हणजे श्री क्षेत्र कोल्हार भगवतीपूर या ठिकाणी सुद्धा मोठ्या उत्साहाच्या आणि आनंदाच्या वातावरणामध्ये तीन तारखेला घटस्थापना होऊन शारदीय नवरात्र महोत्सवाला सुरुवात होणार आहे. त्या अनुषंगाने देवालय ट्रस्ट व ग्रामस्थांची मीटिंग होऊन संपूर्ण नऊ दिवसाच्या कार्यक्रमाची चर्चा होऊन कुठले कुठले कार्यक्रम आम्ही करणार आहोत त्याबद्दल जनतेला माहिती दिलेली आहे. यावर्षी नवरात्र महोत्सव तीन तारखेला सुरू होत आहे. पहिल्या दिवशी घटस्थापना आणि नऊ दिवस सलग नऊ महाराजा लोकांचे कीर्तन या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर तसंच यावर्षी दुर्गा सप्तशती पाठ आयोजित केलेले आहेत. त्यासाठी शेकडोच्या संख्येने महिला वाचक त्या ठिकाणी उपस्थित असतात. त्याचबरोबर दहाव्या दिवशी विजयी दशमीचा मोठी मिरवणूक या ठिकाणी निघते आणि सीमोल्लंघनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो. दहा दिवस यावर्षी नवरात्र महोत्सव असल्याने दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा संपूर्ण महाराष्ट्र तसेच महाराष्ट्राच्या बाहेरील भाविक भक्त मोठ्या संख्येने या ठिकाणी दर्शनासाठी येतील याची आम्हाला खात्री आहे. दरवर्षी भाविकांच्या संख्येमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होत चाललेली आहे. संपूर्ण भारतामध्ये चार देवी एकाच ठिकाणी एका मंदिरामध्ये असलेलं हे एकमेव मंदिर आहे. साडेतीन शक्तिपीठं म्हणजे त्यामध्ये संपूर्ण पीठ वणीचे सप्तशृंगी, माहूरची रेणुका, तुळजापूरची भवानी आणि अर्धशक्तिपीठ म्हणजे कोल्हारची भगवती असे साडेतीन शक्तिपीठं एकत्रित वास्तव्यास असलेलं एकमेव तीर्थक्षेत्र संपूर्ण भारतामध्ये म्हटलं तरी चालेल, कोल्हार बुद्रुक तालुका राहता या गावी आहे. या भगवती मातेचे महिमा खूप मोठा आहे. गेल्या अनेक वर्षापासून भाविक या ठिकाणी आपले नवस बोलतात. त्या नवसाला पावणारी देवी देवी म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तिची प्रसिद्धी आहे आणि लोकांना खूप चांगले अनुभव या ठिकाणी आई भगवतीचे आलेले आहेत. म्हणून दरवर्षी अलोट गर्दी दर्शनाला या निमित्ताने होत असते.
या मंदिराच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर साधारणतः त्याचं जे बांधकाम आहे, जीर्णोद्धार करतेवेळी बांधकाम त्याचा पाया खोदण्यात आला तर त्यावेळी काही वाघ्रशिल्प व्याघ्रशिल्प त्या ठिकाणी आढळून आले आणि त्याच्यावरून एक अंदाज असा येतो की हे मंदिर अडीचशे ते तीनशे वर्षापूर्वी बांधलेलं असावं. आई भगवती कोलारमध्ये का प्रकट झाली याच्याबद्दल वेगवेगळ्या आख्यायिका आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने एक आख्यायिका अशी आहे की देव आणि दानव यांच्यामध्ये नेवासा येथे अमृतासाठी युद्ध झालं आणि खूप कोलाहल संपूर्ण प्रवरा नदीच्या काठी प्रवरा परिसरामध्ये माजला आणि हा कोलाहल शमवण्यासाठी साक्षात भगवान शंकर या ठिकाणी अवतरले आणि त्यांनी आई भगवतीला या ठिकाणी प्राचारण केलं. आई भगवतीने संपूर्ण दानव राक्षस जातीचा नाश या ठिकाणी केला आणि आई भगवती कोलारमध्ये या ठिकाणी थांबली. आई भगवतीच्या इतर बहिणी त्यामध्ये सप्तशृंगी माता, रेणुका माता आणि तुळजाभवानी माता या आई भगवतीची चौकशी करण्यासाठी या ठिकाणी आल्या आणि त्यांचंही वास्तव्य या ठिकाणी झालं. म्हणून असे चारही देवी या ठिकाणी एकाच मंदिरामध्ये वास्तव्याला वास्तव्य करताना आपल्याला दिसतात. अशा वेगवेगळ्या आख्यायिका या ठिकाणी आहेत. प्रभू रामचंद्राच्या पावन स्पर्शाने, पदस्पर्शाने पावन झालेली भूमी म्हणून सुद्धा कोल्हार भगवतीपूरचा उल्लेख या ठिकाणी होतो. आत्ताचं मंदिर हे खूप सुंदर असं बांधलं गेलं. एकोणीसशे चौऱ्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव साली या मंदिराचा जीर्णोद्धार त्या काळचे जुने जाणते जा ग्रामस्थ, त्यामध्ये प्रामुख्याने शंकरनाना खर्डे पाटील त्यांच्या अध्यक्षतेखाली जीर्णोद्धार समिती स्थापन झाली. आप्पाभाऊ खर्डे, दादा पाटील खर्डे, यलार तात्या खर्डे, भास्करराव बोराडे, अशोक शेठ गुगळे, मारुती मामा खांदे, गाढे पाटील असे असंख्य कार्यकर्ते, सहकारी व गावातील इतर ग्रामस्थ, दोन्ही गावातील कोल्हार आणि भगवतीपूर या दोन्ही गावातील ग्रामस्थ यांनी एकत्रित येऊन या मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचा निर्णय घेतला आणि लोकवर्गणीच्या माध्यमातून या मंदिराचा जीर्णोद्धार पूर्ण केला आणि एक भव्य दिव्य अशी वास्तू या ठिकाणी आज आपल्याला पाहायला मिळते. तसं पुरातन मंदिर जे आहे ते हेमाडपंथी मंदिर आहे. भगवती देवालय ट्रस्टची निर्मिती त्यानंतर करण्यात आली आणि भगवती देवालय ट्रस्टच्या माध्यमातून गावातील इतर जे मंदिर आहेत त्यांचाही जीर्णोद्धार वेळोवेळी करण्यात आला. स्वर्गीय शंकरनानानंतर मी आणि माझ्यानंतर हरिभाऊ पाटील खर्डे यांनी अध्यक्ष म्हणून देवालय ट्रस्टचं काम पाहिलं. त्यांच्या कार्यकाळामध्ये सुद्धा विठ्ठल मंदिर, महादेव मंदिर आणि मारुती मंदिर यांचा जीर्णोद्धार या मंदिरांचा जीर्णोद्धार करण्यात आला. खूप रेखीव आणि सुबक अशी मंदिरं या ठिकाणी उभारली गेली. आत्ताचे अध्यक्ष भाऊसाहेब दादा खर्डे यांच्या माध्यमातून सुद्धा आणि त्यांच्या सर्व विश्वस्तांच्या माध्यमातून खूप चांगलं काम देवालय ट्रस्टचं सुरू आहे. नव्याने या ठिकाणी रस्त्या नगर मनमाड हायवे लगत कमान उभारण्याचं काम वेगात सुरू आहे. इतरही छोटे मोठे मंदिरांचा जीर्णोद्धार नुकताच करण्यात आलेला आहे. महालक्ष्मी मंदिर असेल, म्हसोबा मंदिर असेल, बिरोबा मंदिर असेल, यांचे जीर्णोद्धार सुद्धा या ठिकाणी आता करण्यात आलेले आहे. आई भगवतीवरती खूप लोकांची श्रद्धा आहे आणि नवसाला पावणारी देवी म्हणून आई भगवतीचा लौकिक सगळीकडे पसरलेला आहे. अनेक लोकांच्या कष्टाचं निवारण, दुःखाचं हरण या ठिकाणी आईला नवस केल्यानंतर निश्चित होतं, याची खात्री अनेक भाविकांची झाल्याने दरवर्षी खूप मोठ्या प्रमाणात संपूर्ण महाराष्ट्रातून भाविक या ठिकाणी आपल्या समस्या घेऊन आईच्या दरबारात येतात आणि त्याचं निरसन निश्चित या ठिकाणी होतं आणि केलेले नवस फेडण्यासाठी सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते. मी या निमित्ताने सर्व भक्तांना विनंती करेल की आपण सुद्धा कुठल्या दुःख पीडा यांनी ग्रासलेले असाल तर निश्चित आई भगवतीकडे आपण या, आपलं दुःख आईसमोर मांडा, त्याच्यावरती निश्चित तोडगा निघेल, सगळ्या दुःखांचं निवारण होईल याची आपल्याला निश्चित खात्री पटेल असा मला विश्वास आहे. या नवरात्र महोत्सव काळामध्ये सगळ्यांचं सहकार्य देवालय ट्रस्टला लाभतं. त्यामध्ये प्रामुख्याने सगळ्या समाजातील घटक या नवरात्र महोत्सवात मोठ्या हिररीनं भाग घेत असतात. मग ते सीमोल्लंघनाची दसऱ्याची मिरवणूक असेल किंवा नऊ दिवस विविध जे कार्यक्रम त्या ठिकाणी मंदिरामध्ये होतात, कीर्तनं असतील किंवा दुर्गा शतशताब्दी पाठ असतील किंवा गरबा असेल, असे विविध स्पर्धा काही घेतल्या जातात या ठिकाणी महिलांच्या. त्याच्यामध्ये सर्व ग्रामस्थ मोठ्या आनंदाने सहभागी होतात आणि भाविक भक्तांना या ठिकाणी चांगलीत चांगली सुविधा कशी देता येईल त्या दृष्टीने देवालय ट्रस्टचा नेहमी प्रयत्न असतो. मोठ्या प्रचंड प्रमाणात काकड आरतीला या ठिकाणी गर्दी असते, संध्याकाळच्या आरतीला सुद्धा प्रचंड गर्दी त्या ठिकाणी असते. परंतु एवढ्या सगळ्या आलेल्या भाविकांना सुलभ आणि सुरक्षित दर्शन होण्यासाठी सगळे ग्रामस्थ तसंच देवालय ट्रस्टचे सगळे पदाधिकारी, कर्मचारी, दोन्ही ग्रामपंचायतचे कर्मचारी नेहमी सहकार्य करतात आणि त्यामुळं हा एक नऊ दहा दिवसाचा एक आनंद उत्सव संपूर्ण आमच्या परिसरामध्ये साजरा होताना आपल्याला पाहायला मिळतो. खूप आकर्षक अशी विद्युत रोषणाई या दहा दिवसाच्या काळामध्ये मंदिरामध्ये तसेच संपूर्ण कोल्हार भगवतीपूर गावामध्ये विद्युत रोषणाई केली जाते. फटाक्यांची आतिषबाजी शेवटच्या दिवशी मोठ्या प्रमाणात होते. या निमित्ताने या नऊ दिवसाच्या नवरात्राच्या निमित्ताने व्यावसायिकांना सुद्धा आपल्या व्यवसायामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढ झालेली दिसते, कारण भाविकांची संख्या लाखोच्या पटीमध्ये या ठिकाणी असते. म्हणून मी या नवरात्र महोत्सव सुरू झाल्यानंतर पहिल्या दिवशी घटस्थापना आणि पाचव्या आणि सातव्या दिवशी मानाची तळी असते. तळी म्हणजे पाचव्या माळीला कोल्हारच्या पाटलांची आणि सातव्या माळीला भगवतीपूरच्या पाटलांची. पाटलांची म्हणजे त्यामध्ये दोन्ही गावचे सगळ्या जातीपातीचे सगळ्या समाजातील लोक त्या माळीमध्ये सहभागी होतात आणि देवीला साडी चोळी आणि फुलोरा अर्पण त्या दिवशी केला जातो. इतरही वारी वेगवेगळे आडनावाचे जे लोक आहेत कोल्हारमध्ये त्यांच्यामार्फत वेगवेगळ्या समाजामार्फत आई भगवतीला फुलोरा आणि साडीचोळी अर्पण केली जाते. वेगवेगळे बँड पथक त्यानिमित्ताने कोल्हारमध्ये येत असतात आणि खूप चांगलं एक भक्तिमय वातावरण संपूर्ण दहा दिवस या परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. तरी आपण सर्व भाविक भक्तांनी आई भगवतीच्या दर्शनाला यावं अशी मी आपल्याला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.